लहान मुलं शाळेतून आल्यानंतर किंवा खेळून घरी आल्यानंतर काहीतरी झटपट असा स्नॅकचा प्रकार जर का करायचा असेल तर याप्रमाणे पिझ्झा पॉकेट्स जे ते जरूर करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर हे जे पिझ्झा पॉकेट्स आहेत ते झटपट होणारे तर आहेतच, पण महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी तेलकट हे असणार आहेत. याकरता पहिल्यांदा आपण या पॉकेटसाठीचं जे स्टफिंग आहे, सारण आहे, ते तयार करायला घेऊयात. याकरता पॅनमध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तेल गरम केलं. शक्यतो ऑलिव्ह ऑइल जर का असेल तर ते वापरायचं. त्यानंतर तेल गरम वगैरे होऊ द्यायचं नाही, लगेच याच्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा एकदा दोनदा फक्त खालीवर करायचा, खूप शिजवून वगैरे घ्यायचा नाही. आणि मग याच्यामध्ये थोडीशी सिमला मिरची बारीक चिरून घातली. जरी सिमला मिरची आवडत नसली तरीसुद्धा फक्त थोडीशी स्वादापुरती सिमला मिरची जी आहे ती घालायची. बारीक चिरल्यामुळं सिमला मिरची आहे हे जाणवतही नाही. एकदा दोनदा हे खालीवर करून घ्या आणि लगेच याच्यामध्ये अर्धा कप स्वीट कॉर्न घातले आहेत. आता हे जे कॉर्न आहे ते उकळत्या पाण्यामध्ये घालून एकदा वाफवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये तिखटपणासाठी आवडीनुसार चिली फ्लेक्स घातले, चवीनुसार मीठ घातलं. मीठ जे ते थोडंसं वापरायचं कारण नंतर सॉसेसमध्ये चीजमध्ये मीठ असणार आहे. त्यानंतर थोडेसे मिक्स्ड हर्ब्स किंवा जे काही इटालियन सीझनिंग, pizza सीझनिंग तुमच्याकडे असेल ते याच्यामध्ये घालायचं. सगळे सगळे एकदा खालीवर करून घ्या, गॅस बंद करायचा. याच्यामध्ये कॉर्नशिवाय तुम्ही अजून मशरूम घालू शकता किंवा पनीर घालू शकता, ब्रोकोली घालू शकता वाफवलेली. थोडीशी वाफ गेली की याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा टोमॅटो केचप घातला आहे. तसेच एक मोठा चमचा याच्यामध्ये मेयोनीज घातलेला आहे. तुमच्या आवडीचे सॉसेस याच्यामध्ये वापरू शकता. हे बघा, सगळं असं छान मिळून येतं. मेयोनीज घातल्यामुळं छान क्रीमी असं टेक्स्चर जे आहे ते या सारणाला येतं. आता हे बाउलमध्ये काढलं आणि मग याच्यामध्ये भरपूरसं किसलेलं चीज घालायचं. हे बघा, याप्रमाणे आपलं पॉकेटसाठीचं जे सारण आहे ते तयार झालं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी ब्रेड घेतलेला आहे. तर ब्रेडची जी निवड आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे ब्रेड जो आहे तो छान लुसलुशीत ताजा असावा, थोडासा भरीव असा ब्रेड हवा, की तो व्हाईट ब्रेड याप्रमाणे वापरायचा आहे. कड्या ज्या आहेत त्या अगदी हलक्या अशा काढून टाकल्या, खूप जास्त कडा काढायची आवश्यकता नाही. त्यानंतर पाणी वगैरे न शिंपडता पहिल्यांदा लाटण्यानं याला असं चांगलं दाबून लाटून घ्यायचं. आता याच्यावर अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मग पुन्हा एकदा याच्यावर हलकं लाटणं फिरवा. म्हणजे असं केल्यानं जे आहे ते लाटण्याला ब्रेड चिकटत नाही. हे बघा, याप्रमाणे अशी पट्टी याची तयार झाली आहे. आता याच्यामध्ये जे तयार केलेलं स्टफिंग होतं ते भरलं.
या ठिकाणी थोडासा एक चमचा मैदा घेतला, याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून याची दाटसर अशी पेस्ट करून घेतली. ब्रेडच्या दोन बाजूच्या कडांना जे आहे ती याप्रमाणे पेस्ट लावून घ्यायची. हलकी पेस्ट पुसून घ्या, खूप जास्त लावायची गरज नाही. आणि मग यावर दुसरा भाग असा दुमडून याप्रमाणे त्रिकोणी आकारामध्ये हे असं तयार करून घेतलंय. ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या अशा बोटांनी दाबून घ्या आणि याप्रमाणे त्या सील करायच्या. हवं तर काटा चमच्यानं याला दाबून याप्रमाणे तुम्ही पॉकेटचा आकार जो आहे तो देऊ शकता. हे बघा, याप्रमाणे आपले पिझ्झा पफ्स किंवा पिझ्झा पॉकेट्स जे ते तयार झाले. आता डीप फ्राय करण्याऐवजी याला जे ते तुम्ही असं दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भरपूर असं बटर लावून घ्या आणि मग पॅनमध्ये हे जे पिझ्झा पॉकेट्स आहेत ते असे छान खरपूस शेकून घ्यायचे. मंद आचेवर शेकून घ्या, म्हणजे छान खरपूस असे भाजले जातात, कुरकुरीत होतात. एक बाजू अशी व्यवस्थित शेकली, खरपूस भाजली की बाजू पलटली आणि याप्रमाणे दोन्ही बाजूंनी छान खरपूस असे हे शेकून घेतले. आता याहून थोडासा वेगळा आकार जर का तुम्हाला द्यायचा असेल तर याप्रमाणे करंजीचा जो साचा असतो तो घेतला आहे. पुन्हा पहिल्याप्रमाणेच करायचं. ब्रेड जो आहे तो असा लाटण्यानं छान दाबून लाटून घ्यायचा. सुरुवातीला कोरडाच लाटून घ्यायचा, म्हणजे मग तो लाटण्याला चिकटत नाही. आणि त्यानंतर हलकं पाणी शिंपडायचं, म्हणजे मग ब्रेडमध्ये थोडासा लवचिकपणा येतो आणि ब्रेड छान दुमडला जातो ओलसर झाल्यामुळं. पाणी शिंपडल्यानंतर हलकं एकदा असं लाटणं फिरवून घ्यायचं आणि मग करंजीच्या साच्यावर हा जो ब्रेड आहे तो असा ठेवला. आधी याला थोडंसं दाबून करंजीचे जे दोन्ही साचे आहेत त्याच्यामध्ये असं बसवून घ्यायचं आणि मग नंतर याला असं पॉकेटप्रमाणे दुमडून घ्यायचं हातामध्ये. आता याच्यामध्ये सारण जे ते तयार केलेलं ते भरलं. कडेनं मैद्याची पेस्ट लावून घेतली आणि अलगदपणे याप्रमाणे साचा दाबून याला छान असा करंजीचा आकार द्यायचा. जादाचा ब्रेड जो आहे तो काढून टाकला. हे बघा, याप्रमाणे करंजीच्या आकारातले पिझ्झा पॉकेट्स जे आहेत ते दिसायला अतिशय सुंदर दिसतात. अर्थात तुम्हाला जर काही तळून घ्यायचे असतील तर तळून देखील घेऊ शकता, पण जर का जास्त तेलकट नको असेल तर याला दोन्ही बाजूंनी छान असं बटर लावून घ्या. आणि मग जर का तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्याच्यामध्ये हे जे पिझ्झा पॉकेट्स आहेत ते एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर एक सात ते आठ मिनिटे याला त्याच्यामध्ये भाजून घ्या. हे बघा, आतमध्ये छान भरपूर असं कॉर्न आणि चीज घातलेलं सारण आहे, त्याच्यामुळं अतिशय चटपटीत असे लागतात. लहान मुलांना आवडेल आणि झटपट होईल असा खाऊचा प्रकार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.